श्री सुरगीश्वर मठातर्फे महाकुंकुमार्चन आणि नवचंडी यज्ञ, 5000 महिलांचा सहभाग. गुरुसिद्धेश्वर महास्वामीजींच्या नेतृत्वाखाली धार्मिक सोहळ्याचं भव्य आयोजन. काशीच्या गंगा आरतीच्या धर्तीवर श्री सुरगीश्वर महाआरती होणार. नवरात्र उत्सवानिमित्त श्री सुरगीश्वर मठ नूल इथं शुक्रवारी 4 तारखेला महाकुंकुमार्चन आणि श्री नवचंडी यज्ञ सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय. या सोहळ्यात 5000 महिला सहभागी होणार असल्याची माहिती मठाधिपती गुरुसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी यांनी पत्रकार परिषदेत दिली. महास्वामीजींनी सांगितलं की भारतीय संस्कृती आणि हिंदू धर्मशास्त्रात नवरात्र उत्सव आणि आदिशक्तीच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. या सोहळ्याद्वारे महिलांमधील स्त्री शक्ती जागृत करणं आणि सकल भक्तांच्या कल्याणासाठी महाकुंकुमार्चन आणि श्री नवचंडी यज्ञाचं आयोजन केलं आहे. श्री सुरगीश्वर मठाच्या हजारो वर्षांच्या परंपरेचा गौरव करत महास्वामीजींनी मठाच्या वैभवाची आठवण करून दिली. गडहिंग्लज उपविभागात महिलांसाठी असा धार्मिक विधी प्रथमच होत असून काशीच्या गंगा आरतीच्या धर्तीवर श्री सुरगीश्वर महाआरती होणार आहे. यासाठी काशीचे प्रसिद्ध पंडित आणि महाराष्ट्र कर्नाटक राज्यातील शास्त्रीगण उपस्थित राहणार आहेत, असं त्यांनी सांगितलं. बेंगलोर येथील मंगलवाद्य, केरळचं चंदन मेळा आणि प्रसिद्ध गायक अतुल बेले यांच्या भक्तिगीत गायनानं सोहळ्यात रंगत येणार आहे. याशिवाय 10,000 भक्तांसाठी महाप्रसादाचं आयोजनही करण्यात आलंय. महास्वामींजींनी महिलांना या भव्य धार्मिक सोहळ्यात सहभागी होण्याचं आवाहन केलंय.